मिलिंद पुन्हा मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
मिलिंद हा भारत वंशीय ग्रीक राजा होता. त्याचा जन्म अफगाणिस्थान मधील बाग्राम येथे झाला होता. त्याचा मृत्यू इ.स.पू. 130 मध्ये झाला होता. भारतावर आलेले ग्रीक आक्रमकांना भारतीय साहित्यात यवन म्हणून ओळखले जाते. मिलिंद राजाचा शासन ही मौर्य उत्तर काळातील सर्वात महत्त्वपूर्ण राजनैतिक काळ होता. नागसेन त्यावेळी बौद्ध भिक्खू म्हणून कीर्तिशिखरावर होता. तसाच मिलिंद राजाही आपल्या ज्ञानाच्या गर्वात मग्न होता. अशा एका कात्रवेळी राजा मिलिंद आपल्या शिपायाला म्हणतो, अरे हा जंबुद्वीप, यात अफगाणिस्थान, उत्तर प्रदेशातील पंचनद प्रदेशातील काही भाग तथा सियालकोटसह आजच्या पाकिस्तानचा काही भाग येतो, तुच्छ आहे, व्यर्थच त्याचे नाव आहे. इथे एकही ब्राह्मण किंवा श्रमण असा नाही जो माझ्या बरोबर शास्त्रार्थ करू शकेल आणि माझ्या शंकांचे समाधान करू शकेल. राजा मिलिंद याचा राजदूत जेव्हा भंते नागसेन याला शास्त्रार्थचे निमंत्रण द्यायला जातो तेव्हा नागसेन त्याला म्हणतो, मी सम्राटांचे निमंत्रण स्वीकारतो आणि येईलही, परंतु हे जाणा की भिक्षू नागसेन कोणी आहेच नाही. आणि आपले मत सिद्ध करण्यासाठी नागसेन सम्राटाला प्रश्न करतो, महाराज आपण पायी आला की वाहनावर? सम्राट म्हणतो, नाही भंते, मी रथात बसून आलो. नागसेन, मला दाखव तो रथ कुठे आहे? काय दांड्या रथ आहे? मिलिंद, नाही भंते. नागसेन, काय अक्ष रथ आहे? मिलिंद, नाही भंते. चाके रथ आहे का? कासरा रथ आहे काय? काय चाबूक रथ आहे? मी तुम्हाला विचारून थकलो पण तुम्ही नाही शिवाय उत्तर दिले नाही. तेव्हा राजा नागसेन यांना म्हणाला, भंते मी खोटे बोलत नाही, वास्तविकता ही आहे की रथाच्या अवयवाच्या आधारावर केवळ व्यवहारासाठी त्याला रथ म्हटले जाते. त्यावेळी नागसेन म्हणाला, बरोबर, आपण जाणले की रथ काय आहे. याच प्रकारे अवयवांच्या आधारावर केवळ व्यवहारासाठी नागसेन असे नाव घेतले जाते, परंतु परमार्थमध्ये नागसेन असा कोणी पुरुष विद्यमान नाही आहे.
त्यावर मिलिंद म्हणाला, भंते नागसेन, अद्भुत आहे, या जटिल प्रश्नाला आपण मोठ्या खुबीने सोडविले आहे. जर यावेळी भगवान बुद्ध स्वयं असते तर त्यांनीही अवश्य साधुवाद दिला असता. तथागतांच्या पूर्वीच्या बुद्धांबद्दल 2000 वर्षांपूर्वीची मिलिंद पन्ह, मिलिंद प्रश्न या ग्रंथातील चर्चा व भगवान बुद्धांनी शोधून काढलेला नवीन मार्ग. भंते नागसेन, एके ठिकाणी भगवंतांनी म्हटले आहे की, हे भिक्खूंनो, जो इतरांना कधी गवसला नाही अशा परमसुखदायी नवीन मार्गाचा सम्यक संबौद्ध शोध लावित असतात. तसेच दुसऱ्या ठिकाणी म्हटले आहे की, हे भिक्खूंनो, मला तो सनातन मार्ग गवसला आहे, ज्या मार्गाने पूर्वी होऊन गेलेले बुद्ध चालत आले आहे. भंते नागसेन, आता आपणच सांगा, या दोन्ही वचनात किती विसंगती आहे? पहिले वचन आणि दुसरे वचन एक दुसऱ्याचा विरोध करीत नाही का? भंते, हे सुद्धा बिकट असेच कोडे आप उकलून द्यावे. महाराज, वरील दोन्ही बाबी एकदम सत्य आहेत. महाराज, पूर्वी होऊन गेलेल्या बुद्धांचे परिनिर्वाण झाल्यामुळे आणि त्यांचे शासन आता न राहिल्यामुळे बुद्ध मार्गाचा एकदम लोप होऊन गेला होता. त्याच लोप पावलेल्या सनातन मार्गाचे भगवान बुद्धांना प्रज्ञाचक्षुद्वारे नव्याने दर्शन घडले. त्यामुळेच त्यांनी सनातन मार्गाचे मला दर्शन घडले असे तथागतांनी म्हटले आहे. महाराज, पूर्वी होऊन गेलेले बुद्ध परिनिर्वाण पावल्यामुळे त्यांच्या शासनाचा लोप झाला असल्याकारणाने तो मार्ग लोप पावला होता. तो मार्ग एकदम अस्पष्ट झाला होता. लोकांना त्याचा विसर पडला होता, गडप झाला होता. तोच मार्ग पुन्हा नवीन रूपात तथागत बुद्धाने शोधून काढला. म्हणूनच त्यांनी म्हटले आहे की, हे भिक्खूंनो, जो इतरांना कधीही गवसला नसतो तो मार्ग तथागत बुद्धच शोधून काढतात. प्रकरण पाचवे, योगी कथा मिलिंदपन. बुद्ध हे स्त्री विरोधी होते असे म्हणणारे एक गोष्ट सांगतात की बुद्ध एकदा आनंदाजवळ म्हणाले होते, हे आनंद, भिक्खू संघात जर स्त्रियांना प्रवज्जित केले नाही तर माझा धम्म 1000 वर्ष सुस्थितीत राहील. परंतु त्या प्रवज्जित झाल्याने केवळ 500 वर्ष पर्यंत राहण्याची शक्यता आहे. तथागतांच्या या वाक्यांचा उलगडा स्थवीर नागसेनाने राजा मिलिंद याला दिलेल्या उत्तरात केला आहे. स्थवीर नागसेन म्हणतात, धम्माची मुळे चारित्र्यात आहेत. जोपर्यंत लोकांचे चारित्र्य बिघडणार नाही तोपर्यंत भगवान बुद्धांच्या धम्माचा कधीही लोप होणार नाही. यामधून नागसेनास हे सुचवायचे आहे की बुद्धाने कितीही चांगला धम्म सांगितला तरी अनुयायांनी त्याचा अभ्यास व तदनुसार आचरण करणे महत्त्वाचे आहे. स्त्रियांना भिक्खुनी केल्याने त्यांचा आणि भिक्खूचा जवळचा संबंध येणार आहे. येथेच धम्माला आवश्यक असणाऱ्या चारित्र्याची कसोटी आहे. स्त्री आणि पुरुष निसर्गातच असे घटक आहेत की ते जवळ येताच त्यांची वासना जागृत होते. भिक्खू आणि भिक्खुणी सुद्धा यास अपवाद नाहीत. भिक्खू भिक्खुणी आपल्या इंद्रियावर ताबा प्राप्त करेपर्यंत असे होणे साहजिकच आहे. जोपर्यंत बुद्ध व त्यानंतर ज्येष्ठ भिक्खू आहेत तोपर्यंत ठीक, परंतु नंतर असा दबदबा न राहिल्यास अनाचार नक्कीच माजेल. शिवाय बुद्ध धम्माला बदनाम करण्यासाठी काही लोक तत्पर असतच. हे ओळखून भगवान बुद्धाने असे विधान केले की स्त्रियांना प्रवज्जित केल्याने धम्म 500 वर्षच टिकेल. यातून बुद्धाचा दूरदर्शीपणा दिसून येतो. या प्रकारचे प्रश्न आणि त्यांची भिक्षू नागसेन यांनी दिलेली उत्तरे वाचताना या ग्रंथाचा प्रतिपादित विषय अनात्मवाद, बौद्ध धम्म आणि बौद्ध मनोविज्ञान संबंधी गहन प्रश्नांची तार्किक भाषेच्या माध्यमातून सोडविण्यात आली आहेत. नागसेनांनी बौद्ध तत्त्वज्ञानात नवीन भर पाडली नाही, तथापि त्याला अतिशय सुलभ भाषेत सांगितल्यामुळे महास्थवीर नागसेनाचे नाव बौद्ध साहित्यात अजरामर झालेले आहे.